मी नागेश बुद्धे, सोलापुरातून आलो आहे आणि इच्छुक नगरसेवकांची कार्यशाळा ही जी रामभाऊ प्रबोधिनी आयोजन केलेलं आहे, या कार्यशाळेत मी गेले 2 दिवसाला सहभागी आहे. सुरुवातीपासूनच काल प्रस्तावना झाली. प्रस्तावनेत लेलेजींनी, नगरसेवक आहेत ठाण्यातले, तर त्यांनी खूप काही त्यांच्या अनुभवातले बोल सांगितले. खाडिलकर सरांनी जे प्रभाग रचनेतलं टेक्निकल ॲनालिसिस आहे किंवा कसं करायचं प्रभाग यादी किंवा प्रभाग रचना आणि पडणारं आरक्षण, हे प्रत्येक गोष्टीत त्यांनी इन डिटेल आणि ह्या प्रत्येकाशी मला असं वाटतं की त्यांनी आयुष्य वेचलं ह्या कामासाठी, तर त्यांनी ह्या गोष्टी फार सहज आणि सोप्या भाषेत आम्हाला समजून सांगितल्या आणि फारच अनुभवी व्यक्तिमत्व असल्यानं आम्हाला ते आत्मसात करण्यासाठी सोपं पडलं. आजही पुन्हा दीपकजींचं एक सेशन आहे की संवाद कौशल, की संवादवर बोलावं कसं, प्रेझेंटमध्ये कसं राहावं आणि बोलताना की कम्युनिकेशन स्किल जे म्हणतो, आपले हातवारे किंवा आपली बॉडी लँग्वेज, ह्या बाबतीत कसं असायला हवं, एखाद्या लोकप्रतिनिधींनी कसं पुढे जावं, ह्या लोकप्रतिनिधीनुसार एक प्रभाग नाही तर आपण स्वतःही डेव्हलप होतो, आपला प्रभाग.